आता तुम्हाला एक पाहायचं का?
काय?
थांबा, तुम्हाला दाखवितो.
गोळी कुठे उडाली?
ते तो फटाका राहतो.
फटाका?
हा.
ते कशासाठी?
ते असंच.
पक्षी उडवायसाठी का वाघाला गोळी मारण्यासाठी आणली बंदूक?
लोखंडची ती बंदूक, असं लोखंडला मारायची. ते कोणी बंदूक घेऊन आले ना हातात, मग त्याच्यात हे आहे ना बॉक्स, त्याच्यात पाहून घ्यायचं आणि दिसलं ना मासं, डायरेक्ट असं मी मारून दाखवतो तुम्हाला.
हा. हा. हा.
चला, हे आहे ना असं, हे असं सोडून द्यायचं बरं का त्याला, बरं का.
हम्म.
बुचल लावून ठेव, याचं बुचल निघालं.
हा, ते वरून फक्त दाबायचं असं. हा, इथे गोळ्या टाकायच्या ना?
पप्पा. पप हा, अहो ये पा.
याच्यात गोळ्या टाकायच्या का मला सांग. अरे बापरे, लय जबरदस्त आवाज येतो रे. कोणती बंदूक आहे ही?
ही ना ती बंदूक ना सुपर गन.
हम्म? कमांडो गन आहे ही.
बंदूक.
कमांडो.
तुम्हाला दाखवतो, चला मी मी उभं थांबा, दाखवतो.
जबरदस्त आहे रे.
त्याला असं असं ठेवायचं बस का. थांबा, मी तुम्हाला शिकतो. असं हात लावायचा, हे आहे ना असे तीन बोट, असं हे एक बोट लावायचा बस का.
हा. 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 हा.
अवा हे आहे ना एक बोट, असे दोन लावायचे बस का.
हा. बर, दोन का एक?
अं, दोन आणि एक. थांबा, दाखवतो तुम्हाला.
हा.
हवा.
हा, अरे बापरे,
चटका लागलं का?
मग चटका बसला ता.
पाहिलं ना किती जबरदस्त बंदूक आहे.
हम्म.
हवा.
याला दुर्बीन पिंक का रे, दुर्बीन?
हा, त्याला दुर्बीण राहतो.
हे बा, इथं दुर्बीन आहे.
हवा, थांबा दाखवतो. हवा.
केवढ्याची घेतली?
सात सात रुपयाची बंदूक आहे.
साडेचारशे?
हा.
एक हे काय तुटलं त्याचं?
त्याचं काय माहिती काय कुठलं.
तोडू नको ना, एवढ्या महागाची बंदूक घेतली.
अहो कसं इदून लावून घ्यायचं बरं का.
हा, कोणी घेतली बंदूक?
हम्म, राल मामानी.
राहुल मामाने?
हा, पपई लागत का नाही? लाव बरं.
ये ए दाबायचं इथं, ये बाय.
हा.
थांब ना एक मिनटं, याच्यात दाबलं का?
दाबत का नाही ते?
हा, त्याचंच तुटलं ते, त्याचंच तुटलं आता.
येते जात.
जी ये बाई, ही खटकी त्याच्यामुळं.
थांबा, जोडून पाहायला लागल.
नाही, आता ते नाही जोडलं जाणार.
एक काम करायचं का पप्पा?
काय?
चिकट टेपनी याला याला बांधू आणि याला आहे ना या खटक्याला बांधू, डायरेक्ट चिटकला असं असं बर का.
नाही नाही, चिकट टेपने नाही बांधायचं आता ते.
मग
जाऊ दे, काय नाही. हे खाली केलं का हे होत जाईल.
हा
आता हे कर, फायर कर.
पाहिजे.
हा, आता.
ओ, असंच ना?
हा, नाही झालं, थांब.
होत नाही.
ये ना, खाली कर ना व्यवस्थित.
हा.
थांब एक मिनिट, खाली ठेवा अशी बंदूक.
हा.
हा, असं खट आवाज आला पाहिजे.
मग होत ना. हवा.
हां.
याला लागलं ना.
<laughs> जबरदस्त आहे रे.
ओके, याचा खटका निघाला, जाऊ द्या.
तोडू नको आता ही. हा, तनुला घेतली का अशी?
हा.
नाही ना?
नाही, तिला डोल घेतली सगळ्यांना आहे ना, म्हणून घेतली.
हा, तिला डॉल घेतली, तुला बंदूक घेतली, मग तू डॉल घ्यायची ना रे.
हा. मी पोरगा आहे, ती पोरगी आहे म्हणून.
असं आहे का?
हम्म. पाहिलं ना?
जबरदस्त आहे एकदम, साऊंड लय कडक आहे या बंदूकचा.
हा.
कमांडो गन आहे हा, कमांडोकडे असते अशी गन, त्याच्यामुळे हिला कमांडो गन म्हणतात.
मारा बरं, गोळी मारा.
मारू का?
हा, मारा.
या ट्रिगर दाबायची.
हा, मारा मारा.
या डिस्क्याव.
<laughs> पप्पा पप्पा, आता मी फ्रेश हो मारू का?
<laughs> बोल.
हवा, आता मी फ्रेश हो मारितो. हे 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 आहे ना दादा, याच्यावर काय बी दिसत आणि हे आहे ना, हे दाबायचं बरं का.
हा.
थांबा आता, फ्रेश हो गेलं, आता दाबी.
हम्म. अरे तो फ्रेश फुटला ना.
कुठं फुटलंय?
मग ती गोळी त्याच्यातच घुसली.
<laughs> किती भारी बंदूक आहे पण.
मग आता मम्मीला मार गोळी. नेम लावून, नेम लाव तिला.
मम्मीला मम्मीला
इकडे मम्मी, इकडून मार ना.
कुठे?
बस इथूनच मार लांबून. डिस्क्या. <laughs> मम्मीच्या साडीला लागली ती. काय ग, गोळी नाही लागली का तुला?
नाही लागले.
मम्मीला नाही लागली.
एक परत.
हा, परत मारतो. डिस्क्या. <laughs> बस आता दे ठेवून ती गन, झोपून घे.
नाही, मला खेळायचंय.
आता किती वेळ खेळत बसतो?
हे आहे ना तीन दोटा, दोन दोन.
हा
अहो, हे असं ठेवायचं बरं का.
हा,
अवा इश्क्याव.
असं आहे का? आता बंदूक ठेवून दे, आपण झोपून घेऊ.
हा
हा, संध्याकाळी परत खेळू आपण बंदूक बंदूक, चोर पोलीस खेळू आपण.
हा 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 हा.
हा, दे ठेवून.